नमस्कार मंडळी, मी निकिता आणि आज आम्ही निघालो होतो पुण्याच्या विमाननगरमधल्या फिनिक्स मॉल येथे. रिक्षाने समूचा आणि माझा प्रवास सुरू झाला आणि नेहमीप्रमाणे रस्त्यावर भरपूर ट्रॅफिक होती. आमच्या साईडचा रस्ता चालू होता, पण दुसऱ्या साईडच्या रस्त्यावर मात्र वाहने ठप्प होती. अगदी जशी व्हिडिओमध्ये दिसत आहे तशी ती एका ठिकाणी थांबलेली होती. आणि पुण्याचं म्हटलं तर हे नेहमीचंच आहे. आणि प्रवास करत करत आम्ही पुढे एका ठिकाणी ट्रॅफिकमध्ये थोड्या वेळासाठी अडकलो, पण मॉलमध्ये मात्र आम्ही अगदी वेळेवर पोहोचलो. तर हा आहे पुण्याचा विमाननगर येथील फिनिक्स मॉल. हा मॉल पुण्यातील सर्वात मोठा शॉपिंग मॉल आहे. या मॉलमध्ये जवळजवळ सहाशेपेक्षा जास्त राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय ब्रँड्सचे तसेच जेवणाचे आणि मनोरंजनाचे पर्याय उपलब्ध आहेत, ज्यात चित्रपटांसाठी म्हणजेच मूव्हीजसाठी सुद्धा सर्वोत्तम मल्टिप्लेक्सचा सुद्धा समावेश आहे. तर ह्या मॉलचा ओनर, मॉलचे जे ओनर आहेत ते आहेत अतुल रुईया, म्हणजे रुईया फॅमिली हा मॉल ओन करते. हा होता समूचा आनंद मॉलमध्ये आल्यानंतर. इथे एंट्रीलाच नेहमी काही ना काही वेगवेगळे डेकोरेशन केलेले असतात, जसं काही काही फेस्टिवलनुसार किंवा काही ऑकेजननुसार हे छान छान डिझाईन्स बनवलेले असतात आणि सर्व पर्यटकांना किंवा बघणाऱ्या लोकांना त्याचं फार अट्रॅक्शन असतं. मॉलमध्ये एंट्री केल्यानंतरच भरपूर गर्दी जाणवली. समर सीझन आहे, बऱ्याच मुलांना आता स्कूलला सुट्ट्या असतील, तर मॉल अगदी खचाखच भरलेला, गर्दीने भरलेला होता. मॉलमध्ये एका फ्लोअरवरून दुसऱ्या फ्लोअरवर वर किंवा खाली जाण्यासाठी ह्या पद्धतीने असे बरेच एलिव्हेटर्स आहेत, ज्यावरून आपल्याला वरच्या फ्लोअरवरून खालच्या फ्लोअरवर किंवा वाईस वर्सा जाता येतं. पण या एलिव्हेटर्सची मज्जा अशी आहे, जे नवीन व्यक्ती आहेत किंवा वृद्ध व्यक्ती आहेत त्यांना या एलिव्हेटर्सवर चढायला उतरायला थोडंसं अडचणीचं वाटतं. काही ठिकाणी एलिव्हेटर्सच्या साईडला स्टेप्ससुद्धा अवेलेबल आहे, म्हणजे पायऱ्यांचा वापर करूनसुद्धा ज्या लोकांना एलिव्हेटर्स जमत नाही ते लोकं खालीवर जाऊ शकतात. अशा पद्धतीने सर्व सर्रास लोकं एका फ्लोअरहून दुसऱ्या फ्लोअरवर जायला एलिव्हेटरचा वापर करत होते. सर्वात प्रथम आम्ही गेलो मिस्टर डी आय वायमध्ये. इथे भरपूर वस्तू आहेत, उपलब्ध आहेत आणि त्या बऱ्यापैकी होलसेल रेटमध्ये उपलब्ध आहेत. अगदी वेगवेगळे डिपार्टमेंट डिपा वेगवेगळे सेक्शन्स इथे आहेत, जसं की स्टेशनरी आहे, then toys section आहे, गिफ्ट सेक्शन आहे, कटलरी आहे, कॉस्मेटिक्स आहे. भर आणि एका एका सेक्शनमध्ये वेगवेगळ्या भरपूर व्हरायटीज उपलब्ध आहे. सर्वात महत्त्वाचा मॉलचा फायदा काय असतो, इथे आपल्याला दुकानदाराला म्हणावं लागत नाही की मला हे दाखवा किंवा ते दाखवा. सर्व काही आपल्यासमोर उपलब्ध असतं. आपल्याला फक्त जाऊन वस्तूची क्वालिटी बघायची असते, त्याची प्राईस बघायची असते आणि अफोर्डेबल वाटलं तर ते विकत घ्यायचं असतं. आणि सर्वात शेवटी कॅशियर सेक्शनला जाऊन आपल्याला पैसे पे करायचे असतात. आणि कदाचित म्हणूनच मॉलचं अट्रॅक्शन बऱ्याच लोकांना असतं, कारण इथे आपण स्वतःच सर्व काही जे हवं ते जसं हवं तसं जितक्या पाहिजे तितक्या व्हरायटीज बघू शकतो आणि प्रॉडक्ट्स विकत घेऊ शकतो.
इथे तुम्ही बघू शकता टॉईजच्या किती साऱ्या व्हरायटीज उपलब्ध आहेत. त्यानंतर लेडीज सेक्शनमध्ये हे रबर बँड्स किंवा बेल्ट्सचे अगणित ऑप्शन्स अवेलेबल होते आणि सर्व काही अतिशय सुंदर होते. इथे मी काही आईस मोल्ड बघितले ज्याचा यूज करून आपण आईस्क्रीम बनवू शकतो. आणि त्यानंतर मला एक नवीन पॉट सापडला जो की होता एक कॉरिय कोरियन पॉट आणि जो बऱ्यापैकी पितळेच्या कलरचा होता. हे मी प्रथमच
बघत होते.
मग फायनली कॅशियर सेक्शनला जाऊन आम्ही घेतलेल्या वस्तूंचं बिल पे केलं आणि उरलेला मॉल फिरायला सुरुवात केली. खरं तर हा मॉल पूर्ण फिरायचा म्हटलं तर एखाद्या व्यक्तीकडे कमीत कमी पाच ते सहा तास असायला हवेत आणि हा वेळ कसा आणि कुठे निघून जाईल ते कळणारसुद्धा नाही. त्यानंतर आम्ही पुढे गेलो टाईम झोनमध्ये. तिथे वेगवेगळे प्रकारचे गेम्स अवेलेबल होते. अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत एन्जॉय करू शकता असे वेगवेगळे गेम्स इथे उपलब्ध होते. जसं की इथे दिसतं आहे क्रेझी व्हील आहे, त्यानंतर बरेच ॲडव्हेंचरस गेम्स आहेत, रेसिंग गेम्स आहे, लेझर टॅग्स आहेत, एअर हॉकी आहे, बास्केटबॉलसारखा गेम आहे आणि बॉलिंग ॲलेसुद्धा आहे. इथे फॅमिलीसुद्धा एन्जॉय करू शकते, छोटी मुलं एन्जॉय करू शकता आणि एज पीपलसुद्धा एन्जॉय करू शकतात. इतके सुंदर सुंदर वेगवेगळ्या गेम्सचे सेक्शन इथे उपलब्ध आहेत. त्यानंतर महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या ब्रँड्सचे मेकअपचे सेक्शन्स अवेलेबल दिसतील. आता इथे आहे रेव्हलॉनचे सर्व प्रॉडक्ट्स. इथे आपण अगदी इझिली कुठलाही प्रॉडक्ट ट्राय करू शकतो किंवा तिथे अवेलेबल असल्यास स्टाफकडून ते ट्राय करून घेऊ शकतो आणि आपल्याला आवडलं तर ते आपण घेऊ विकत घेऊही शकतो. नंतर लोअर ग्राउंड फ्लोअरवरून आम्ही गेलो होतो पुढे फर्स्ट फ्लोअरला निघालो. आता हा एलिव्हेटर थोडा वेगळ्या प्रकारचा होता. इथे भीतीचं प्रमाण थोडं कमी झालं कारण स्टेप्स दिसत नव्हत्या. आणि एलिव्हेटरनंतर आम्ही पोहोचलो पुढच्या फ्लोअरला. प्रत्येक फ्लोअरला कुठले कुठले शॉप्स आहे किंवा कुठले ब्रँड्स अवेलेबल आहे याच्या एका स्क्रीनवर माहिती दिलेली असते, त्यामुळे नवीन व्यक्तीलाही इझिली कुठल्याही ब्रँडचं शॉप शोधता येतं. ह्या फ्लोअरला आहे स्टारबक्स, त्यानंतर लाईफस्टाईल जे कपड्यांचा मेन ब्रँड आहे. ह्या फ्लोअरला फिरता फिरता वरून खाली बघायला फार छान वाटतं.
कुठल्याही वरच्या फ्लोअरवरून खालच्या फ्लोअरचा व्ह्यू अतिशय सुंदर दिसतो आणि एलिव्हेटर्स पण छान वाटतात. समूला तर फक्त एलिव्हेटर्सवरून फिरायलाच खूप मज्जा वाटत होती, पण तिला एलिव्हेटर्सवरून चढून उतरणं हे आमच्यासाठी मात्र दिव्य काम होतं. एलिव्हेटर्स संपले आणि आम्हाला वर गेल्यानंतर एका स्क्रीनवर ह्या विमाननगरच्या फिनिक्स मॉलमध्ये असलेल्या पाचही फ्लोअरला जे जे शॉप्स आहेत त्या सर्व शॉप्सचे एका ठिकाणीच लिस्ट मिळाली. म्हणजे कुठल्याही नवीन व्यक्तीला इझिली कुठल्याही ब्रँडचं शॉप इझिली फाइंड आउट करता यावं यासाठी हे स्क्रीन लावलेलं होतं. इथे दिसतं आहे lower ground floor, upper ground floor, first floor, second floor, then third floor अशा पाच फ्लोअर्समध्ये हा मॉल डिव्हाइड केलेला आहे आणि पार्किंगचा सेक्शन हा पूर्णपणे या मॉलमध्ये वेगळा आहे. हा मॉल खरं तर पुण्यामधील सर्वात मोठा मॉल आहे आणि जेव्हा एखादी व्यक्ती प्रथमच या मॉलमध्ये येते ना तर ती नक्कीच गडबडून गेल्याशिवाय राहणार नाही, कारण मॉल मोठा आहे, कुठून कुठे कसं जायचं हे कळायला थोडासा वेळ लागतो. जसं जसं वरच्या फ्लोअरवर जातो तसं तसं खालचे फ्लोअर्स अतिशय छान वाटायला लागतात आणि मला तर तिथे फोटोग्राफी करायला फार आवडतं. नंतर आम्ही गेलो होतो एका चप्पलच्या दुकानामध्ये. इथे बघू शकता की टॅगवर लिहिलेलं आहे की एकोणावीसशे नव्याण्णव म्हणजे जवळजवळ दोन हजाराची चप्पल आहे. खरं तर सगळ्यांना पडलेला प्रश्न असतो की मॉलमध्ये एवढं सगळं महागाई का असते? त्याचं महत्त्वाचं कारण असतं तिथला मेंटेनन्स. मॉलमध्ये एवढी स्वच्छता, एवढा क्लिनलीनेस असतो, तो मेंटेन केलेला असतो. लाईटिंग्सचे काही एक्स्ट्रा चार्जेस असतात. त्यानंतर रेंट, जो दुकानाचा शॉपचा रेंट असतो तो पे केलेला असतो आणि त्यामुळे प्रत्येक मालामागे खूप मोठा मार्जिन ठेवून तो माल विकलेला असतो आणि मोस्टली ब्रँडेड वस्तूच मॉलमध्ये अवेलेबल असतात, त्यामुळे त्या मोस्टली आपल्याला कॉस्टली वाटतात. जसं आपण एखाद्या दुका छो छोट्याशा दुकानात बाहेर विकत घ्यायला गेलो तर आपण अगदी पाच सहा हजारात भरपूर शॉपिंग करू शकतो, पण तेच मॉलमध्ये गेलो तर पाच सहा हजारात हार्डली पाच सहा वस्तू येणंही जरासं मुश्किल असतं. नंतर ह्या फ्लोअरवर आम्हाला दिसलं हश पपीज, जे एक शूज चप्पलचा ब्रँड आहे. नंतर पुढे गेलो आम्ही वेस्ट साईडला. वेस्ट साईड सगळ्यांना माहीत आहे की टाटा एंटरप्रायजेसचा एक एंट टाटा एंटरप्रायजेसची यांची ओनरशिप आहे वेस्ट साईडची आणि वेस्ट साईड हे कपड्यांसाठी फार फेमस आहे. वेस्ट साईडचा फार मोठा सेक्शन व्यापलेला आहे फिनिक्स मॉलमध्ये. वेस्ट साय ह्या वेस्ट साईडने फिनिक्स मॉलचा खूप मोठा सेक्शन व्यापलेला आहे. अगदी पूर्ण वेस्ट साईड फिरता फिरता बराच वेळ निघून जातो आणि वेस्ट साईडमधून आतल्या आतूनच वरून खालच्या फ्लोअरवर जायलासुद्धा एलिव्हेटर्स आहे. यावरून तुमच्या लक्षात येईल की वेस्ट साईड किती मोठं असू शकतं. नुसतं वेस्ट साईड बघायला गेलं तरी ना दोन ते तीन तास सहज आरामात जाऊ शकतात. आणि इथे कपड्यांच्या क्वालिटीज आणि व्हरायटीसुद्धा असंख्य होत्या आणि अगदी छान मेंटेन केलेलं होतं. मी भरपूर मुलीसाठी भरपूर ड्रेसेस बघितले, काही ड्रेसेस मला आवडलेही, खरेदीही केले. आणि ज्याला विंडो शॉपिंग आवडते त्याच्यासाठी मॉलमध्ये फिरणं ही खूप छान गोष्ट आहे, कारण आपल्याला जे खरेदी करायचं ते आपण घेतो आणि जे नाही खरेदी करायचं पण जस्ट व्हरायटी बघायची आहेत किंवा काय नवीन आलेलं आहे मार्केटमध्ये, कसं आहे, हे ज्याला बघायला आवडतं, ज्याला विंडो शॉपिंग करायला आवडते त्याच्यासाठी मॉल हा सर्वोत्तम पर्याय आहे.
आणि फिनिक्स मॉलमध्ये तर फिरता फिरता वेळ कसा नि कुठे निघून जातो हे कळतसुद्धा नाही. इथे भरपूर कपड्यांचे ऑप्शन्स बघितले. त्यानंतर होम डेकोरसाठी सुद्धा इथे बरेचसे ऑप्शन मला दिसले. छान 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 डेकोरेशनच्या, होम डेकोरच्या खूप खूप इथे व्हरायटीज अवेलेबल होत्या. आणि आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की वेस्ट साईडला आतल्या आतून वर खाली जायला, दोन फ्लोअरवर जायला इलिव्हेटर्स आहेत. म्हणजे किती मोठं वेस्ट साईडचं शॉप इथे फिनिक्स मॉलमध्ये आहे. तर हे आहे होम डेकोरचे अजून सारे फ्लोरल ऑप्शन्स. संपूर्ण वेस्ट साईड फिरून झालं आणि नंतर मी दुसऱ्या दुकानाकडे निघाली. मग पुढे आम्ही पोहोचलो फन सिटीमध्ये. फन सिटीचं टायटलच आहे कम अँड प्ले, या आणि वेगवेगळे गेम्स खेळा. टाईम झोनप्रमाणेच इथेही अगदी मस्त मस्त गेम्स अवेलेबल आहेत, जसं की air hockey, basketball, Pacman smash आणि या व्यतिरिक्त अजून इथे भरपूर स्किल गेमसुद्धा अवेलेबल, जिथे आपल्या स्किलची कपॅसिटी चेक केली जाते. इथे आपल्याला या गेम्समध्ये एंगेज तर केलंच जातं, पण त्याबरोबरच भरपूर मनमुराद आनंदसुद्धा मिळतो. ज्याला वेळ आहे आणि आवड आहे अशा लोकांनी fun zone, time zone, fun city आणि टाईम झोनला नक्की भेट द्यायला हवी. तिथे बिग राईड्स आहेत, त्याच्यानंतर किडी राईड्ससुद्धा अवेलेबल आहेत. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत वेगवेगळ्या राईड्स इथे अवेलेबल आहेत. तर याचं नाव आहे फन सिटी, या आणि या खेळू, मराठीमध्ये या खेळूया. नंतर पुढे मी पोहोचली सर्वात शेवटच्या फ्लोअरला, म्हणजे फिफ्थ फ्लोअर किंवा त्यांच्या लँग मॉलच्या लँग्वेजमध्ये थर्ड फ्लोअर, जो सर्वात लास्ट फ्लोअर आहे इथला, जसं की lower ground, upper ground, then first, second and third. तर थर्ड फ्लोअरला फिरायला आल्यानंतर खालचे सगळे फ्लोअर्स इतके छान वाटतात आणि तिथून व्हिडिओ कॅप्चर करायलासुद्धा खूप मजा येते.
मग आम्ही पुढे गेलो इथे एका दुकानात, जिथे छोट्या मुलींसाठी फ्रॉक्सचे खूप छान छान partywear dresses, partywear frocks available होते आणि प्राईजही रिझनेबल होते. आता ह्या फ्रॉकची प्राईज जवळजवळ मी बघितली ते होती two thousand three hundred and ninety nine. म्हणजे इतक्या प्राईजमध्ये छान छान फ्रॉक्स, अगदी पार्टीवेअर किंवा बड्डे वेअर फ्रॉक्स अवेलेबल होते. त्यानंतर पुढे गेलो मार्केट नाईंटी नाईन. आता याचं फक्त नावच नाईंटी नाईन आहे, पण मला नाही वाटत ह्या शॉपमध्ये कुठलीही वस्तू नाईंटी नाईनमध्ये अवेलेबल असेल. हाच तर मॉल आणि छोट्या दुकानांचा फरक असतो की इथे मॉलमध्ये खूप मोठ्या मार्जिनसह वस्तू विकल्या जातात आणि गावाकडे किंवा छोट्या छोट्या शॉप्समध्ये इतका मार्जिन हा काढला जात नाही. नंतर पुढे सुरू झालं पिझ्झा हट आणि बर्गर किंग वगैरे, म्हणजे फूड कोर्ट सुरू झालं आणि छान छान जेवणाचे किंवा स्वयंपाकाचा छान छान स्मेल यायला लागला. ह्या फ्लोअरला पूर्णपणे के एफ सी वगैरे म्हणजे सगळे फूडचे ब्रँड्स इथे अवेलेबल आहेत. आणि सर्व शॉपिंग करून झाल्यानंतर शेवटच्या फ्लोअरला सगळे दमून थकून येतात आणि इच्छा असेल वा नसेल पण इथे मात्र काही ना काही खायला घेतलं जातंच. आणि ऑब्व्हियसली हे जे इथे पदार्थ मिळतात अगदी आप ज्याच्या त्याच्या आवडीनुसार सर्व काही इथे मिळतं. कुणाला के एफ सी आव आवडत असेल, कुणाला बर्गर किंग आवडत असेल, कुणाला साऊथ इंडियन काही खायची इच्छा असेल, कुठलाही ऑप्शन तुम्हाला इथे उपलब्ध आहे. पण अगदी परत तीच गोष्ट आहे की बाहेरच्या पेक्षा आपल्याला इथे थोडासा रेट एक्स्ट्रा बघायला मिळतो, पण जेवणाची क्वालिटी मात्र छान असते. आणि सर्वजण मिळून इथे म्हणजे खूप सारे स्टॉल्स लागलेले असतात किंवा खूप सारे लोकं खात असतात, त्यामुळे आपल्यालाही खायची इच्छा होते. चाटचेही वेगवेगळे सेक्शन्स इथे अवेलेबल असतात. समूने घेतला के एफ सीवर ताव मारला. आता मी काही नॉनव्हेज खात नाही म्हणून मी आपली फ्रेंच फ्राईजवरच समाधान मानलं आणि नंतर माझीही ऑर्डर दिली. पण दही भल्ला चाट यायला वेळ होता, तोपर्यंत पुन्हा विंडो शॉपिंग सुरू झाली. मॅकडोनल्डच्या तिथेही गर्दी दिसत होती. अगदी प्रत्येक ब्रँडच्या तिथे गर्दी होतीच, कारण प्रत्येकाची चॉईस आवड वेगळी आहे. आणि बऱ्याचशा शॉपसमोर असं स्क्रीनवरच ऑर्डर घेण्याची पद्धत आता सुरू झाली आहे. ते बरं पडतं, कारण आता हे के एफ सीलाही ही पद्धत स्टार्ट झाली आहे की स्क्रीनवरच आपण जे पाहिजे त्यांचे सर्व अवेलेबल ऑप्शन्स अवेलेबल असतात की त्यांच्या शॉपमध्ये काय काय अवेलेबल आहे खाण्यासाठी, आणि त्यातून आपल्याला जे हवं ते आपण पिक कर ऑर्डर देऊ शकतो. माझी जेवणाची ऑर्डर आली आणि मला इतके फ्लोअर्स फिरून प्रचंड भूक लागली होती, त्यामुळे मी पटकन ती डिश फस्त केली.
दही भल्ला चाटची टेस्ट अप्रतिम होती. आता मॉलमध्ये फिरून फिरून बराच उशीर झाला होता आणि सर्वात वरच्या फ्लोअरवरून आम्हाला लोअर ग्राउंड फ्लोअर फ्लोअरला यायचं होतं आणि ते एक्झिट करायचं होतं. पुन्हा सर्व फ्लोअर्स एलिव्हेटर्सने खाली येत आम्ही फिनिक्स मॉलच्या एक्झिटला, एंट्री एक्झिट जी आहे तिथे पुन्हा आलो. अजून ही बाहेर बनवलेली डिझाईन रात्रीच्या प्रकाशात अजूनच जास्त सुंदर दिसत होती. घरी पोहोचता पोहोचता मला बराच उशीर झाला आणि तोपर्यंत हे पुणे शहर असं निम्म्यापेक्षा जास्त पुणे शहर झोपी गेलेलं होतं, तरीही ते शहर फार सुंदर वाटत होतं. तर मित्रमैत्रिणींनो, असा होता माझा पुण्यातील सर्वात मोठा मॉल म्हणजे फिनिक्स मॉल विमाननगर येथील एक दिवस. हा व्हिडिओ खरं तर मी त्या सर्व मित्रमैत्रिणींसाठी बनवला आहे ज्यांना मॉल बघण्याची खूप इच्छा आहे, परंतु काही कारणास्तव अजूनही मॉल बघितला त्यांच्याकडनं बघितला गेलेला नाही आहे. अशा सर्व व्यक्तींसाठी मी खास त्याच व्यक्तींसाठी मुद्दामहून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूरक चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन माहितीपूरक व्हिडिओसह. धन्यवाद.